एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळगाव वरप जवळील पेट्रोल पंप परिसरात सुरू असलेल्या डोंगर खोदकामात आज एक दुर्दैवी घटना घडली. डोंगरात स्फोटकांचा वापर करून खाणकाम चालू असताना अचानक वीज पडल्याने स्फोटके आपोआप फुटली आणि दोन युवकांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना सायंकाळी घडली, ज्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. स्फोटाच्या घटनेत दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आणखी दोन युवक जखमी झाले आहेत. जखमींपैकी एकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून दुसऱ्याच्या डोक्याला जबर मार लागला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतांपैकी एक तरुण मध्य प्रदेशचा रहिवासी असून त्याचे नाव राजन असल्याचे कळते. त्याचे वय सुमारे पंचवीस ते सव्वीस वर्ष आहे, तर दुसरा मृत व्यक्ती झारखंडचा रहिवासी वंदन आहे. त्याचे वय देखील सुमारे पंचवीस ते सव्वीस असल्याचे सांगण्यात येत आले. दोन्ही मृत तरुणांना आणि जखमींना उल्हासनगरच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असून जखमींवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. या दुर्घटनेने या भागातील कामगारांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.